भारतीय उत्पादनांना बाजारपेठ मिळावी, तुम्ही आता मगाशी जो उल्लेख केला तो उत्पादनं आपली सगळ्या संपूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावरती गेली पाहिजेत, यासाठी त्यांनी एक मंत्र दिला आहे.
हो,
तो मंत्र असा आहे की दर्जा उत्तम ठेवायचा, मात्र किंमतसुद्धा त्याची कमी असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळेल. म्हणजे आपली जी बाजारपेठ आहे की आपली जी उत्पादनं आहे ती जास्तीत जास्त लोकं घेतील.
त्यांनी
त्याच्यासाठी ते असंही म्हणत आहेत की त्यासाठी की म्हणजे दुसऱ्याची रेघ कमी करण्यापेक्षा आपली रेघ आपण मोठी करायला पाहिजे.
मोदींनी त्यासाठी दाम कम और दम जादा असा शब्द वापरला. म्हणजे उत्पादनांचं मूल्य कमी असायला हवं, पण त्याची ताकद म्हणजे ते गुणवत्ता चांगली असायला हवी.
गुणवत्ता जास्त असायला हवी,
आता हे पंतप्रधान चीनच्या संदर्भात बोलत आहेत. याचं कारण आपल्या सगळ्यांना चीनी वस्तूंची कल्पना आहे की चीनी वस्तू स्वस्त असतात, पण त्याच्यातले जो दुसरा भाग आहे की दम जादा, तिथे चीनी वस्तू कमी पडतात.
पण दर्जा उत्तम नसतो.
म्हणजे ज्याला आपण कन्झ्युमर आयटम्स असे म्हणतो, ग्राहकोपयोगी अशा ज्या शेकडो हजारो वस्तू चीनमधनं येतात, त्यांची गुणवत्ता अनेकदा चांगली नसते, ते यूज अँड थ्रो अशा प्रकारचं असतं. त्याला काउंटर म्हणून मोदी असं म्हणतात की आपली किंमत आपण कमी ठेवूया, पण आपलं प्रॉडक्टची किंवा उत्पादनाची जी गुणवत्ता आहे ती आपण चांगली ठेवूया. आता ही दम कम म्हणजे दाम कम हे जे त्याच्यात पंतप्रधान म्हणाले ते कसं होणार आहे, ते मोदींनी GST बद्दल जे उद्गार काढले त्याच्यातून सूचित होतं. उद्याच्याला वेगवेगळ्या दैनंदिन वापराच्या ज्या सगळ्या वस्तू आहेत किंवा कच्चा माल आहे याच्यावरचं GST ज्या वेळेला कमी होईल काही दिवसांनी दिवाळीमध्ये, त्यावेळेला आपोआपच लागत आपण ज्याला म्हणतो ती उद्योगांमधली लागत थोडी स्वस्त होईल आणि सर्वच प्रकारची एक प्रकारची स्वस्ताई येण्याची शक्यता या निर्णयामुळे आहे. अजून ते दूर आहे पण तसं होण्याची शक्यता आहे. तसं झालं तर पंतप्रधान जे काल म्हणाले की दाम कम और दम जादा, हे प्रत्यक्षामध्ये येऊ शकतं.